सध्या अनेक कलाकार लग्नबंधनात अडकतायत. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री हेमल इंगळे, कौमुदी वलोकर, अभिषेक गावकर, रेश्मा शिंदे, किरण गायकवाड, शाल्व किंजवडेकर या कलाकारांनी लग्नगाठ बांधली आहे. तर आता लवकरच अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता अंबर गणपुळे सुद्धा लग्नबंधनात अडकणार आहेत. सध्या त्यांच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. शिवानीने नुकतेच या विधींचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. शिवानीने स्वतःचा एक फोटो शेअर केलाय. यावर तिने नवरी होण्यास तयार असं लिहिलंय. या फोटोंमध्ये शिवानी ऑफ व्हाईट रंगाची साडी, नाकात नथ, कपाळावर टिकली या लुकमध्ये दिसते. तर दुसऱ्या फोटोमध्ये जातं, पाटा वरवंटा, खलबत्ता यांची पूजा केलेली पाहायला मिळते. शिवानीने शेअर केलेल्या याच फोटोवरून लग्नाआधीच्या विधीला सुरुवात झाल्याचं सगळ्यांनी म्हटलंय. दरम्यान गेल्या वर्षी एप्रिलमध्ये अंबर आणि शिवानीचा साखरपुडा झाला होता. तर राजा राणीची ग जोडी मालिकेतून शिवानी घराघरात पोहोचली. तर स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेमुळे अभिनेता अंबर गणपुळे घराघरात पोहोचलाय. काही दिवसांपूर्वी शिवानीने लग्नासाठी खास पणजीची नथ पुन्हा घडवून घेतली होती. याचा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला होता. त्यानंतर आता लग्नाआधीच्या विधीचे फोटो शिवानीने सोशल मीडियावर शेअर केलेत. शिवानी अंबर ही जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.